नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या एक संकल्पना आहे की या देशातल्या प्रत्येक नागरिकांना आपलं स्वतःचं घर असायला पाहिजे, या संकल्पनेतून पंतप्रधान आवास योजना या अंतर्गत आज Solapur येथे राष्ट्रीय अटल गृहनिर्माण संस्था व तसेच महालक्ष्मी गृहनिर्माण संस्था असे दोन्ही संस्थेच्या आजच्या 1450 घराचं आज वितरण करण्याचं काम आज या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला गृहनिर्माण संस्थेचे माननीय आढळराव पाटील साहेब इथं उपस्थित होते आणि एक चांगला कार्यक्रम, ज्यांना या गेल्या गोरगरिबांना ज्यांना घरं नव्हते असे 1400-1500 लोकांना आज घराची ताबा त्यांच्या ताब्यात देण्यात आलं, त्यांना घरची चावी देण्यात आलं. आणि ही संकल्पना खरंच मी एकदा साहेबाला भेटायला गेलेलं असताना आपले मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की तुम्ही एखादी घरकुल योजना आणा आणि सर्वसामान्य गोरगरिबाला ते करा. आणि या गृहनिर्माण संस्थाला पंतप्रधान आवास योजनामधनं आणि तसेच बांधकाम कामगार व्यवसायातून व तसेच राज्य शासनाकडनं तिघाकडनं अनुदान दिल्यामुळे कमीत कमी पैशामध्ये, कमीत कमी याच्यामध्ये व तसेच या प्रकल्पाला आपल्या ड्रेनेजसाठी, पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी दिल्यामुळे फार कमी पैसा याच्यामध्ये त्यांना आपल्याला या लाभार्थ्यांना हाही घरं देण्यात आलं. मला असं वाटतं की एक प्रकारचं चांगलं आणि त्याच्यापेक्षा जास्त या सोलापूरकरांचा आजचा आनंदाचा दिवस आहे. आनंदी द्विगुणाचा करायचा म्हणलं आहे की आपले Maharashtra आचे मुख्यमंत्री म्हणाले की Solapur ला लवकरात लवकर IT park आणू आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि Solapur आच्या दुहेरी पाईपलाईन केलं आणि त्याच्या वितरणासाठी जी जुनी व्यवस्था आहे ती नवीन करण्यासाठी 850 कोटी रुपयाचा त्यांनी जाहीर केलं. ही सगळ्यात मोठी संकल्प, ज्या अनेक दिवसापासून Solapur वाट बघत होता IT park, ज्यांच्या Solapur आचे सगळ्यांच्या घरातले मुलं परगावी कामाला जात होते, कालांतराने ते थांबतील आणि Solapur हाही एक पुण्यासारखा एक चांगला IT park असलेला गाव होईल आणि इथं मोठमोठे उद्योग येतील. ही एक चांगली कल्पना, चांगलं आपल्या सगळ्यांना भेट आज देवेंद्रजी फडणवीस दिलं, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
आमदार माननीय विजय मालक यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी 1348 घराची बांधणी झालेली आहे. मी घरं अनेक पाहिली, परंतु अतिशय चांगल्या प्रतीची घरं, एक नमुना घर जे पाहिलं ते अतिशय उत्कृष्ट ऐसपैस घर बघायला मिळालं. याचं कारण या ठिकाणचे लोकप्रतिनिधींनी सातत्यानं कामावर लक्ष दिलं आणि म्हणून चांगल्या घराची निर्मिती झाली, याचं मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. अशाच प्रकारची घरं Maharashtra मध्ये आम्ही बांधू. आज म्हाडाच्या स्वतःचे आमचे लेआउट, स्वतःचे प्लॉट Solapur जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आहेत. अक्कलकोट, बार्शी, Solapur या सगळ्या ठिकाणी प्लॉट आहेत. या ठिकाणी नव्यानं आम्ही घरं बांधण्याचा प्रयत्न करतोय. नजीकच्या काळामध्ये पुन्हा मी दौऱ्यावर आल्यानंतर तिथल्या सगळ्या आमदार महोदयांशी चर्चा करून त्या प्रकारचं नियोजन करण्याचा आमचा मनोगत आहे. Thank you.
महत्त्वपूर्ण असं जे निवाऱ्यासाठी गरजेचं आहे, त्यामुळं माझं संसार अपूर्ण होतं. असं एक मला 300 स्क्वेअर फुटाचं 1 BHK घर या सर्व नेत्यांच्या प्रयत्नामुळे मला मिळालेलं आहे. त्याबद्दल माझ्याकडे शब्द नाही आहेत की मी त्यांचं आभार कसं व्यक्त करू, की कारण मी आयुष्यात फक्त मला घर नसल्यामुळं माझं आयुष्य अपूर्ण होतं असं आजपर्यंत मला वाटलं होतं आणि मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी माझ्या हक्काच्या घरात कधी जाईन. कारण माझं एक छोटंसं 500 स्क्वेअर फुटाचं घर होतं, त्यामध्ये आम्ही तिघं भाऊ राहत होतो, माझी आई राहत होती. एवढ्या छोट्याशा घरात आमचं तिघां भावांचं लग्न झालंय, कसं राहू, आमचे मुलं आहेत, उद्या मोठं झालं तर त्यांना काय कुठनं घर घ्यावं या महागाईच्या दिवसामध्ये. अशक्य अशी गोष्ट मी स्वप्नातही विचार करू शकत नाही. परंतु आदरणीय मोदी साहेब, फडणवीस साहेब आणि आमचे आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या आशीर्वादामुळे हे घर मिळालं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आज मी खूप आनंदी आहे, कारण मला माननीय श्री मुख्यमंत्रींच्या हस्ते मला हे आमच्या स्वतःच्या हक्काचं घर मिळाल्याबद्दल मी त्यांचा खूप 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 फार म्हणजे कुठल्या शब्दात बोलू हे काय सांगता येणार नाही, त्यांचे कसे आभार करू हेही सांगता येणार नाही. आमच्या स्वतःच्या घरात आम्ही आमच्या हक्काच्या घरात राहू हेच आमच्यासाठी खूप मोठी अनमोलाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री बोलले म्हणजे आमच्या मुलींशी बोलले, आमच्या मुलीला हे आदर केले, हे आम्हाला त्यांचे ते आदर बघून आम्हाला खूप आनंद वाटला.
देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मला चावी मिळाली आहे आणि विजयकुमार देशमुख यांच्या आशीर्वादाने आम्हाला घराचं स्वप्न पूर्ण झालंय. आम्हाला 1,71,000 मध्ये घर मिळालं.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.